मराठा साम्राज्याच्या इतिहासात काही महान योद्धे असे झाले ज्यांनी आपल्या उत्तुंग शौर्याच्या आणि तळपत्या तलवारीच्या बळावर कठीण लढाया तर जिंकल्याच त्याच वेळी मराठ्यांचा साम्राज्य विस्तारही केला श्रीमंत रघुजी भोसले ज्यांनी मराठ्यांचा भगवा दख्खन पलीकडे फडकवला गोंडवाना ते नागपूर ओडिसा ते बंगाल त्यांच्या तलवारीने मराठा साम्राज्याची हद्द पूर्वेपर्यंत कोरली प्रथम राजे भोसले यांच नाव कोरलेली ही तलवार मराठा साम्राज्याचं शौर्य पराक्रम और अपला अभिमान आणि आपल्या सगळ्यांचा जगासमोर दाखवणारी प्रत्यक्ष साक्ष देणारी ही तलवार आहे ही श्रीमंत रघुजी भोसले यांची ऐतिहासिक तलवार अनेक दशक परदेशात होती मात्र लंडन मधील लिलावातून आपण ती यशस्वीपणे परत मिळवली आहे महाराष्ट्र सरकारच्या वतीने मी स्वतः माननीय देवेंद्र फडणवीस महोदयांच्या नेतृत्वात या लिलाव प्रक्रियेमध्ये पूर्ण आपण सहभागी झालो आपल्या मालकीची महाराष्ट्र सरकारच्या मालकीची ही आपण आता मिळवली आणि आज तो दैदिक सोहळा आहे लंडन मधून आता निघालेली आपल्या ऐतिहासिक परंपरेची साक्ष देणारी तलवार महाराष्ट्राकडे चालली आहे ही एखादी साधी तलवार नाही। शतकातील फिरंगी कलात्मक सौंदर्य युरोपीय शैलीचे एकलधार असलेले पौलाती पाते आणि नाजूक मुल्हेरी घाट मूठ असे तिचे स्वरूप आहे पण याची खरी ओळख म्हणजे श्रीमंत रघुजी भोसले सेना साहेब सुभाफिरंग असे यावर देवनागरीत कोरलेले सुवर्ण शब्द या सामर्थ्य सांगतात ही तलवार मराठा सामर्थ्याची एक साक्ष आहे पूर्वेकडील विजयांचे प्रतीक आहे आणि शिंग शौर्याची अमर आठवण आहे श्रीमंत रघुजी भोसले मराठा साम्राज्याला पूर्वेकडे एक प्रकारे सूर्योदयाकडे नेणारे त्रणसंसार योद्धा त्यांची ऐतिहासिक तलवार आता आपल्या भूमीत पुन्हा तेजाने तळपते आहे